बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी तात्काळ पोहोचण्याचं काम आम्ही करतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर्ष तीन कोटी एकाहत्तर लाख व्ह्युअर्स आहेत. मी आता ज्या ठिकाणी घटना घडली त्याच ठिकाणी पोहोचलेलो आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या हिंगळजवाडी गावामध्ये रात्री एक ते दीड वाजण्यास सुमारास एक खून झालेला आहे. इथं ज्या ठिकाणी खून झाला त्याच ठिकाणी मी पोहोचलेलो आहे. इथं आता इथं हे बाजूवर एक मजूर आहेत, शेळ्या राखणारे व्यक्ती होते. कुटुंब जे आहे ते गरीब कुटुंबामधला हा व्यक्ती, ज्याच्या शेळ्याचा व्यवसाय त्यांचा आणि त्या व्यवसाय करणारे लोक इथं शेळ्या इकडे याच शेडमध्ये शेळ्या आहेत, आतमध्ये पलीकडे शेडमध्ये दाखवा. आणि इथं ज्या ठिकाणी ते झोपलेले होते रात्री, याच बाजूवर ते त्यांचा इथं खून झालेला आहे रात्री. हिंगळजवाडी गावामधली घटना आहे, धक्कादायक घटना आहे. नेमकं काय घडली होती, मी ते काही लोक इथं आलेले आहेत, नागरिक आहेत, त्यांचे घरचे लोक आहेत, नेमकं काय म्हणतात आणि घटना कशासाठी घडलेली आहे मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. मात्र इथं ज्या ठिकाणी रात्री घटना घडली होती ती इथं बाज आहे समोर आणि इथं पत्र्याचं शेड आहे, आतमध्ये शेळ्या. आणि इथं दाखवा, इकडे इकडे एक पत्रा कापलेला दिसतो या ठिकाणी, जवळ घ्या कॅमेरा, आणि तिथं बॅटरी पडलेली आहे. म्हणजे इथं जिथं घटना घडलेली आहे त्याच ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहेत. ही घटना रात्री एक ते दीड वाजण्याच्या सुमारामध्ये हिंगळजवाडी गावामध्ये घडली. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं गाव येतं हे. आपल्यासोबत या गावातले काही नागरिक आहेत, त्यांचे कुटुंबातले व्यक्ती आहेत, थेट आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं काय घटना घडली होती पाहूया आपण. ते
आता कसं करू?
काय झालं रात्री?
रात्री का काय नाही, राहत आलं, दळण आणलं, दळण आणून ठेवलं आणि जेवलं आणि ती चोरच वावड उठला म्हणून शर्ट बांधाय गेलं, शर्ट बांधली आणि तिकडे पुन्हा काय मेल्या मुर्द्याने केलं माहित नाही. काला उठल्यावर पुन्हा पळत आल्या, गेल्यावर पुन्हा बघितलं तर तिथं रक्त बोंबळ पडलं होतं एवढ्या मोठं. आता काय करू? आज उचललं, असं घेतलं बारक्या लेकरावर तर माझं असं असं टाकायले. आता काय करू? आता कसं करू?
तुम्ही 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 त्यांना बोलले का काय?
काय सुद्धा नाही वय साहेब, काय नाही बघितलंच नाही, डोळे उघडून त्यांनी असं करून उचत असं असं करायला लागलं. आयो अरे देवा,
काय काय घटना कशासाठी घडली काय माहिती आहे का? काय नाही
ते काय ती शर्ट त्यांनी नेले तिकडून मन काढून सनी बॅटरी घेऊन बघितली होती काय किती ती बॅटरी त्यांच्या हातात फेकून टाकली म्हणून तिकडे कुठं शेळच्या माग शर्ट बी नेली, शर्ट दोन चार गवली आणि बाकीची काय तिकडे मारून बी टाकली म्हण रोडला कुठं कुठं आहे ती कुणाला ठाव. ती बघूनच आम्ही पुन्हा आरबळून गेला, इथं येऊन रडत पडत बसला पुन्हा.
तुमचं बरं गाव बरं, काय झालं रात्री?
सुशाला हिंगळजवाडी. रात्री काय झालं, आम्ही झोपला होता. मग झोपल्यावर आमची एक मोठी शिळी सोडली. मोठी शिळी सोडल्यावर आम्ही मग जाग झाला. जाग झाल्यावर इकडे गेलो इकडे गेलो म्हणून इकडं तिकडं बघत बघत पुन्हा तिकडं आवाज यायला रोडला. रोडला आवाज आल्यावर मग काय केलं, इकडं आवाज यायला म्हणलं चला म्हणलं. मग इथं एक बाबूशी म्हणून मामा राहते, त्यांनी काय केलं, मी गेले पळू पळू रोडनी. मग रोडनी गेल्यावर मग आता हे दिसायली दोघं जण मला मोटरसायकल दिसायली.
आणि मग काय केलं त्यांनी, ही की बाब मामा बाब मामा म्हणून आरडले. ते म्हणलं का व? मी म्हणलं यावं म्हणलं इकडे शिळी आली आमची, शिळी सोडून आणली म्हणलं इकडं. म्हणल्यावर ती काय केलं, शिळी खांबाला बांधली, मोठ्या खांबाला बांधून पळून गेली. हं पुन्हा ती शिळी आम्ही घरी घेऊन आलो.
रात्रीची घटना आहे?
परवा दिवशी रात्रीची.
रात्री काय झालं मग? म्हणजे परवा दिवशी तुमच्याकडं?
रात हा आमची आमची सोडली होती शिळी परवा दिवशी. हा परवा दिवशी आमची सोडली होती, आम्ही शेजारीच राहतो, आमची परवा दिवशी नेली होती. मग ती आम्ही पाठलाग करून कशी तरी सोडवून आणली. हं.
मग रात्री काय झालं मग?
रात्री हे काय ह्याने इथं जाऊन ह्यांना ह्यांना हमद मारून डोसक्यात चिरा घालून जागेवरच हे केलं. मग ही के- जागेवरच ठार करून टाकून अं, बकरी घेऊन गेली. सात आठ नऊ बकरी नेली त्यांनी. नेले ते नेले पुन्हा अं, वाटणी ब- एक इथं भोंगाचं म्हणून आहे तर ते यायला लागलं होतं. त्यांनी बघितलं बघितलं तर तीन गेली पळून, एक झोपलं ना नांगरटीमध्ये. नांगरटी झोपले, बॅटरी दाबली की ते दिसले दिसले की लगेच जाऊन पकडलं त्यांना.
तुम्ही होता का रात्री?
होता की.
किती वाजताची घटना आहे?
ए, सा- साडेबारा एक वाजताची घटना आहे. हो.
मग पुढं काय झालं?
पुन्हा काय नाही, पुन्हा ते गेले पळून. पुन्हा मग काय झालं, ती पोरग आहे त्यांचं बारक, ती पोरग म्हणलं आये जा म्हणलं अन तिथं जाऊन अं, बघ बर म्हणलं बाप्पा दिसना. तर ते आल्या तर हे बेसूत पडलेलं. बेसूत पडल्यावर त्यांनी काय केलं, उचलून घेतलं, पुन्हा गाडी बोलवली, गाडी टाकून नेलं पुन्हा उस्मानातला. हम्म.
ज्ञानेश्वर रामलिंग देवकर.
बर, गाव?
इथलं हिंगळजवाडीचं.
हम्म.
मी इथं ज्यांच्या शेजारी राहतोय.
बर.
माझं पण स्टँडवर दुकान आहे किराणा आणि माहिती सेवा केंद्राचं.
हम्म. हम्म.
याच्या आधी पण हिंगळजवाडी गावामध्ये बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत आणि चोऱ्याचं प्रमाण बरंचसं वाढलेलं आहे. तर अं, माझं पण स्वतःचं दुकान दोन तीन वेळेस फुटलेलं आहे ह्याच्या आधी.
हम्म.
आणि आम्ही रितसर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असता त्यांनी तपास चालू आहे म्हणून, आणि पुन्हा त्याचा तपास पण लागला होता. तरी मला नुसते म्हणले एक तुमची चहापत्तीची बॅग गवलेली आहे आणि बाकीचं म्हणलं मग माझं बाकीचं सामान कुठं गेलं?
कोण म्हणलं?
पोलीस स्टेशनचे,
कुठल्या?
इथं तेर पोलीस स्टेशनचे कट्टे साहेब. आणि म्हणले तेवढे या आणि ती बॅग घेऊन जावं. मी म्हणलं साहेब माझं बाकीचं सामान दुसरं कोणी नेलं का? तर असं म्हणून
तेर कटे कुठे तेरलं नाहीत की आता?
आधी होते माझी ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस, पण त्याचं पुढे काही झालं नाही. आणि राऊत म्हणून एक होते, गॅसची एजन्सी आहे त्यांची, ते- त्याचं आणि माझं दोघा सोबतच दुकान फोडलेलं होतं. म्हणजे आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा घटना म्हणजे असं बऱ्याचशा चोऱ्या झाल्यात गावामध्ये, पण त्याचा काही तपास लागत नाही. चोराला पाठीशी घालण्याचं काम होतंय.
म्हणजे
म्हणजे चोराला पाठीशी घालतात, तपास होत नाही त्याचा.
कोण घालतंय?
आता तिथली का ती जी यंत्रणा असेल ती पू- पूर्ण तपास करत नाही त्याचा, आणि परिपूर्ण असा तपास होत नाही आणि म्हणजे निष्पन्न काय होत नाही त्याच्यामध्ये, असं होतं.
आता ही घटना घडली याच्याबद्दल काय वाटतं?
नाही, ही सगळ्यात बेकार घटना झाली, म्हणजे शेवटच्या टोकाची झाली ही. आता त्या माणसाला इथं रात्रीच्या वेळी एक दीडच्या टायमिंगला डोक्यामध्ये चिरा घालून का काहीतरी घालून मारून टाकले आणि ते शेरडं फिरडं चोरीला नेलेत, असं झाले.
काय नाव मामा?
शाहू भोंग.
गाव?
हिंगळजवाडी.
काय झालं रात्री प्रकरण?
रात्री आमचं हॉटेल बंद होतं, एक वाजता बंद झालं.
कुठे हॉटेल तुमचं?
इथं हे ढाबा
समोर हॉटेल.
मग ते भावाचं पोरगा आलं, इथं आलं, पुन्हा मला उठविलं, म्हणले चला तात्या शरीराचा आवाज यायला आणि कोणतरी आय मेलो रे देव म्हणलंय आणि जाऊ. तोवर शेरड इकडे दिसायला लागली म्हणून आम्ही गेलो. तर तिथं गेला की तिथं ते दोन चार शेरड होती, महागारी आणली आणि तिथं नांगर ते ते पारधी झोपलेला होता. मग ते त्याला धरलं, हे केलं, मारलं.
कुठलं होतं ते?
तेरच आहे, तेरच आहे.
काय म्हणलं ते?
आणि दोघं तिघ जण पळून गेली.
मग आता
ते म्हणलं आम्ही व्यवहार मिटवा आलो, व्यवहार मिटवा आला, एवढ्या रातचा व्यवहार मिटवा असतं का म्हणून, आणि शेरड घेऊन कशाला आला तो इकडं? एवढंच झालं. पुन्हा गावातली माणसं आली आणि त्याला बडविलं.
मग
पुन्हा काय नाही, पुन्हा पोलीस आली, त्याने बघितलं सगळं.
इथं काय, इथं कोण झोपलेलं होतं?
हे तर ह्याचा वडील होता,
कोणाचा?
तानाजी मुळे.
काय मग पुन्हा काय झालं? तिथं कोणी बघितलं?
हे तर काय नाही, ते आम्ही शेरड घेऊन आल्यावर तिकडं कालवा झाल्यावर पुन्हा त्यांच्या बायकोने इथे येऊन बघितलं, म्हणले हा शेरड बघण्यासाठी आले. तर ते म्हातारं पडलेलं होतं, मग त्याने उचललं ना असं पाठशी घेतलं, म्हणले माझा बेशुद्ध झाला नवरा. मग इथं आल्यावर पुन्हा इथून उचलून दवाखान्यात नेलं. एवढं धाराशिव.
दवाखान्यात नेलं मग पुढं काय झालं? मग
पुढे काय नाही, ते तिकडे दवाखान्यात गेली, पुन्हा आम्ही इथंच होता. पुन्हा वारलं, वारलं.
कशी तब्येत आहे त्यांची आता? कधी वारले ते?
इथं जागेवरच खलास झालं, जागेवरच खलास झालं. हम्म. चिरा घातलेला आहे टकोरीत. हम्म. रक्त आहे.
पुन्हा काय झालं?
काय ते दोघं तिघ जण पळून गेली, पुन्हा काय नाही इथं पुन्हा पोलीस आली, ते चौकशी करून गेली. हम्म. पोलीस
एक धरलेला माणूस होता ते?
धरलेला माणूस तेरचा आहे, मोहन पारध्याचा नातू आहे. हम्म.
मग त्याला विचारलं का नाही? मग काय
विचारलं त्यांनी, पोलिसांनी विचारलं, पुन्हा गावातल्या माणसाने विचारलं, ते म्हणले मी तेरचा आहे, मोहन पारध्याचा नातू आहे, फलाना आहे. हम्म.
त्याला मारलं कशामुळे म्हणतात?
आता काय, आता ह्यांचं काय, आता पहिलं काय झालेलं काय काहीच नाही. शेजार धरम चोऱ्या करीत होती अगोदर, इथली चोरी केली, पण ती ती महागारी आणली शिळी, आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी ह्यांचं असं कार केला. हम्म. हा.
घटना काय घडली होती सांगा रात्री?
घटना ही काय असं जागेवरच मारलंय माणूस चिरा घालून. हा.
तुम्हाला कधी कळालं?
ते
थांबा ग बस, बाकीचे थोडं शांत बसा.
काय माहिती, पुन्हा फोन आला.
तुम्ही कुठं होता?
गरीब होतो.
तुमचे मोठे भाऊ होते का बारके होते?
मोठे.
तुम्ही कधी बघितलं त्यांना?
भेटत नाही. मी खाली राहतो तिकडं, हे इकडे राहते.
कशाने झालं म्हणून सांगितलं का?
दगड घातला पारदीने.
काय तुम्हाला त्याच्या आधी काय व्यवहार बिवहार काय माहिती कुठलं काय?
व्यवहार नाही ना, काय नाही, गरीब माणूस आहे ती.
हे कालाव झाल्याच आम्ही बाहेर आला होता तरी चोरी झालेली कळाली ती. शेरड घेऊन गेली, ह्यांना जागेवर दगड घातला. मग दगड घातले काय सगळं जागेवरच गेलं ते. पुन्हा पोलीस गाडी आली.
ह्यांचा नेहमी त्रास आहे, सारखा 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 त्रास आहे ह्यांचा नेहमी. ह्यांना इथं ठेवून चालतं. हे काय हा हं.
पारद्याचा त्रास आहे बरं आम्हाला जास्त, पारद्याचा त्रास आहे हो जास्त, गावाला त्रास आहे. त्याच्या आदल्या दिवशी चोरी झाली ती, पण ती सापडलेली ती सोडून घेऊन गेलं निघून.
आज माणूस
चोर
माणसं मारायला येत नाही ती, तर काय येत उद्याच्या अजून काय बी होत करते ती. मग ही काय इथली नाही ती गावातली, पहिले मूळ इथली नाही ती, कुठून तरी येऊन राहिलेली आहे ती.
काय नाही, आम्हाला ही माणसं तिथं नग पारद्याची इथली हाकालायची सगळे गावातली. गाव गावानं सगळं विचार करून करावं लागतं, नाही तर ही गावाला तपास आहे अजून.
आम्ही इथले तर.
आज माणसं मारायला म्हणजे आता काय राहिलं आता याच्यापेक्षा अजून.
काय नाव आहे तुमचं?
संदीप गोरे.
बर, काय नाव तुमचं?
संदीप गोरे.
गाव?
इंगळजवाडी.
बर, काय प्रॉब्लेम काय झालं रात्री?
रात्री चोरीच्या निमित्तानं आलेली पारधी समाजाची काही लोक आहेत, ह्यांचं उदरनिर्वाहाचं साधन ही अ, शेळी आहे.
कोणाचं?
हे जे कुटुंब तानाजी मुळे आहेत त्यांचं त्यांच्या ते सध्या इथं झोपलेले होते रात्री.
हो.
तर ते साडेबाराच्या सुमारास ते आले चोरटे, समजा चोरटे पारधी समाजाचे होते.
कोण आलं? हो
त्यातले एक दोघं नाव माहित आहेत. एकाला पकडले रात्री, गावातील नागरिकांनी पकडलं त्याला आणि एक जण सापडलाय, या- यांना दगड घालून मारलंय रात्री.
कोणाला मारलंय?
तानाजी मुळे यांना.
बर, वय किती आहे त्यांचा अंदाज?
किती साठ वर्षे.
बर.
हा, हे प्रकार आतापर्यंत दोन झालेत गावात खून. पहिले एक तिकडल्या साईडला झाले तळ्यावरती आणि दुसरं इथं झालं. हा, हे असं जरी ते कुठल्या समाजाचे असतील, आरोपीला जात नसती, आरोपीची जात बघून तुम्ही करू नका, यांना लवकरात लवकर न्याय द्या. हा, आणि हे गावात प्रकरण झालंय, गावकऱ्यांनी सुद्धा आ, विचारलं पाहिजे गावात येणाऱ्या कुणाला पण कुठे चो आता ही चोरीची प्रकरणं भरपूर झालेली गावात, गावातल्या नागरिकांनी लक्ष देऊन काहीतरी काम केलं पाहिजे याच्यावर. हं.
पुढं काय आता?
आता काय जी कारवाई करतील पोलीस, पोलिसांनी पण चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन इथं काम केलं पाहिजे. हम्म.
काय नाव तुमचं?
मी पोपट महादेव राऊत, हिंगळजवाडी.
बरं, गाव हेच आहे ना?
हा, हेच आहे.
काय झालं घटना रात्री?
रात्री एक दीडच्या सुमारास इथे चोरीच्या उद्देशाने काही लोक आलते आणि त्या लोकांनी इथं निर्घृणपणे खून केलाय आणि खून करून यांचे उपजीविकेचे साधन होतं शेळीपालन होतं यांचं, यांच्या शेळ्या पण चोरीला गेलेल्या आहेत व त्यांचा खून करण्यात आलेला आहे.
काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव तानाजी भगवान मुळे.
गावकऱ्यांनी काय निर्णय घेतला?
गावकऱ्यांनी सध्या गाव बंद केलं आहे यांच्या निषेधात, ह्या खुनाच्या निषेधात. प्रशासनाने योग्य ते कारवाई करावी लवकरात लवकर.
किती वाजता घटना घडली, तुम्हाला कधी कळालं?
ही साधारण एक दीड वाजता घडली घडलेली घटना आहे. अत्यंत गरीब कुटुंब आहे हे. यांचा उदरनिर्वाह फक्त शेळी या व्यवसायावर होता. तर यांच्या शेळी चोर चोरीच्या हेतूने त्यांनी येऊन त्यांचा खून पण करण्यात आलेला आहे. तर याच्या निषेधात आम्ही गावकऱ्यांनी गाव बंद केलेला आहे व आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर न्याय द्यावा.
काय नाव तुमचं?
श्रावण तानाजी मुळे.
थोडं मागे बघा. काय घटना घडली? तुम्ही ही ही जी रात्री घटना घडली ती कोण तुमचे वडील आहेत का?
हा, वडील आहेत माझे.
काय झालं रात्री?
रात्री वडील काय झाले, शिर्डी बागाला पलगड गेले.
कुठे?
इथं बाजार समोर बार टाकले होते, बाजार वडील झोपलं होतं. शिर्डी बागाला पलकड आवाज शेरडाचा यायला म्हणून पलकड बघायला गेलं. पत्रा त्यांनी उपसला आणि बॅटरी चमकवली.
कुणी उपसला पत्रा?
पारदीने चोरट्याने पत पत्रा उपसला. मग वडिलांनी बॅ दाखवली बॅटरी त्या त्यांच्यावर बॅटरी दाखवली. तिघा दोघ तिघा चौघांनी काय केलं, त्यांचं तोंड दाबून दगडानं खून केला. त्यांचा तोंड दाबून दगडाने खून केला. तर ह्याला आम्हाला ह्याला पर्याय ह्याला एकच की आम्हाला न्याय पाहिजे.
तुम्ही कुठे होते ते रात्री?
रात्री आम्ही घरी झोपलेलो होतो.
तुम्हाला कधी कळाली घटना?
आम्हाला लगेच एक पंधरा मिनिटात लगेच कळालं.
किती वाजताची घटना आहे रात्री?
तरी एक दीडशे तास सुमारास.
मग पुढे काय झालं मग?
पुढं आम्ही चोर पकडला इथं नांगरटीत. नांगरटीत पकडला. आम्ही काय केलं, आम्हाला वाटलं वडील चोराच्या मागं पळायला वाटलं. मग आम्ही तिकडे गेलो तर काय झालं, आमच्या आईन दोन नंबरचा तीन नंबरचा भाऊ ते आधी इकडं बघायला वडील कुठं आहे तर म्हणून शेरडा मागं तर नाही तर वडील तिथे इथं पल पडलेलं होतं. तर आम्हाला ह्याला न्याय पाहिजे.
पोलीस आलते?
पोलीस आले. रिक्षे पारदी पिढी आमच्या गावात नको आणि आम्हाला न्याय आम्हाला न्याय पाहिजे.
दोन खून झालेले आहेत.
हम्म ही दुसरा खून आहे.
हा, तळीवर एक झालेला आहे.
पहिला खून झालाय, दुसरा खून माझ्या वडिलांना झालाय. तर ह्याला आम्हाला न्याय पाहिजे.
काय नाव आहे तुमचं?
बालाजी शिवाजी मुळे.
बरं, काय प्रकरण झालं नेमकं?
ती चो चोरी झाली ना रात्री, त्यांच्या डोसक्यात दगड घातला पारद्याने आणि शाळेत नेले त्यांच्या, त्यांचा जागेवरच खून झाला इथे.
कोण आहेत ते माहीत झाले?
ते चुलतायत माझे.
बरं, तुम्हाला कधी कळली घटना?
मला दीड वाजता इथून गावातून कॉल आला की मी धाराशिवला होतो रात्री, की असं असं झालं नाही म्हणून. मग नंतर मी इकडं आलो, मग रात्री माहिती झालं तर मी <clears throat> पारधी बाहेर काढल्याशिवाय मी प्रेत ताब्यात घेणार नाही, कलेक्टर ऑफिसमध्ये नेऊन ठेवणार आहे. मी ताब्यात प्रेत घेणार नाही. आता धाराशिवला प्रेतपशी कोणच नाही, समजा आम्ही इथं गावात आहोत, प्रेतपशी एकही माणूस आमचा नाही.
का बरं?
हे आज इथंही झालं काय करायचं? हा, तुम्ही दिवसाभराला आम्हाला घाबरायला ना, मग काय करायचं? ही बाहेर काढलं काढलं तर ठीक आहे, नाहीतर सिव्हिल मधून आणून मी कलेक्टर ऑफिसमध्ये ठेवणार आहे. तर तर मी प्रेत ताब्यात घेणार नाही. म्हणजे तर आम्हाला गावात बी वागू द्यायची नाही ना. मग आम्ही करून खायचं नाही तर ह्यांना काय ह्यांच्याच भरत्या करायच्या त्या.
ते रात्री एक जण पकडलं होतं,
ते पकडलं तेव्हा मी नव्हतो आलेलो, त्यांनीच पकडल्यावरच मला कॉल आलता, मी धाराशिवून पुन्हा आलो नंतर.
मुळ्याचा ही पारधी त्यांच्या सलेनं आणते ती इथं पारधी, त्यांचं मेहुणं कोण जी काय असेल इथं काय म्हणजे ह्या गावाची त्यांनी पोतीच ओळख केली, त्याच्यामुळे ह्यांचा बंदोबस्त करून हे गाव बाहेर काढले पाहिजे पारधी जेवढे आहेत तेवढे. कारण हे दोन जवळजवळ दोन खून झालेले आहेत इथं. ही एक झाला आणि एक ह्याच्या माग एक सहा महिन्याखाली झाला असेल, वर्ष वर्ष होऊन गेलं हो, तळेवर मारून टाकलाय. आणि हीच माणसं आहे ती, ह्यांच्या सलेनं होतं हे सगळं. तर ह्याचा बंदोबस्त करून ही गाव बाहेर काढा असं आम्ही सरकारला बी विनंती करतो आणि कलेक्टर साहेबाला बी विनंती करतो, ही बंदोबस्त करा ह्या माणसाचा सगळं, ह्या गावाला नकोच आम्हाला ही.
काय झालं रात्री, काय माहित आहे का नाही काय?
ते पारदेच आहे म्हणत पारद्याने मारलंय म्हणजे ते.
हा, कोणी कोणाला मारलंय?
ते शेरडवाल्या माणसाला, मालकाला.
शेळ्या होत्या का त्याच्याकडे?
हा, शेळ्यावाले.
बरं बरं, काय नाव त्यांचं काय माहित आहे का?
तानाजी तानाजी मुळे.
पूर्ण बरं बरं,
म्हणजे मेल्याला माणूस.
हिंगळजवळच आहेत का?
हा, हिंगळजवळ.
मर्डर कुठं झाला ती रात्री?
तिकडं पारद्याच्या तिकडं, पारद्याच्या तिकडं.
कुठं? इकडून जायचं का?
हां, इथून आता नाही असं ह्या सडकन गेलं का, पण इकडं सडक वळत तिथून
हां, नाही गाडी इथून जाते वाटतं की पुढून जाते.
इथून बी जाते, पण लय दाटी आहे हो कुठं बघा ते जात असेल तरी.
काय नाव आहे त्यांचं?
मुळे.
मुळे.
शिवाजी हां, तानाजी मुळे मेले.
बरं, कशानं काय माहीत झालं का नाही काय?
पारद्यानं मारलं म्हणाले की आता उठल्या उठल्या ऐकाय येले.
फार मार.
पारद्यानं मारून टाकलं म्हणजे काल इथं इथं आलता काल, इथं किती वेळ बसला होता.
हां
होय, बोलवून बसून गेला, दिवस म्हातारा गवताला गेला म्हणाले आणि मारलं म्हणते ते.
हां
इथं बाया बोलायला होत्या सकाळच्या पारी, मारून टाकले मग पारद्यानं मारले तानाजी मा मुळ्याला.
हां हां
विचारायला इथं हे इथून वाट आता इथून दाटी जरायची जायला, ती सडकणी वळायला असता तर ती लय तिथं इकडं सडक जाते का, तिथंच नीट जात होता तुम्ही त्यांच्या दारात.
हां. गाडी जाते का इकडून?
हा, सडक सडकच आहे मग असं वळती, अशी वळती बघा सडक, अशी इकडं वळती.
इकडून जाते का माघारी? ए, चल माघारी गाडी, चल चल चल. बरं ठीक आहे, चालतं, ठीक आहे. हो, ओके ओके.
नाही.
कुठून?
ते असं जावं, हे दिसतंय तुम्हाला एक रोड फुटलेला इकडे.
पलीकडं.
हम्म.
कशानं झालं काय रात्री माहिती आहे काय?
काय म्हणत नाही.
बरं. हां,
इकडून मागून खाल्ले.
इथं.
नाही, पण घरचे बघितलं वाटतं त्यांनी.
बघा, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या हिंगळजवाडी गावामध्ये एक मजूर काम करणारा व्यक्ती तानाजी मुळे त्यांचं नाव आणि हेच त्यांचं घर आहे. आणि घराच्या समोर इकडे पत्र्याचं शेड आहे तिकडे पलीकडं, आणि त्या शेडमध्ये शेळ्या बांधलेल्या असायच्या त्यांच्या आणि तिथं झोपलेले होते ते रात्री बाजावर. नेमकं रात्री एक ते एक वाजण्याच्या सुमारामध्ये काय घटना घडली मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. इथं जे लोक आहेत, गावकरी आहेत, इथं त्यांचे त्यांची पत्नी सुद्धा आहे आतमध्ये, इथंच घर आहे त्यांचं. याच घरामध्ये मी तुम्हाला सर्व प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. मोठी घटना आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये. ही अतिशय धक्कादायक घटना रात्री एकच्या सुमारामध्ये घडली आणि त्या गावामध्ये नेमकं काय घडलं, त्या गावचे लोक काय म्हणाले, त्यांच्या कुटुंबाचे अ, प्रतिक्रिया मी तुम्हाला सर्व दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवण्याचा प्रयत्न करतो. ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन तात्काळ आम्ही पोहोचण्याचं काम करतो आणि तिथं ज्या घटना घडतात ते तुम्हाला थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, हिंगळजवाडी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.